बरोबर. तर त्यांनी आम्हाला सांगितले आम्हाला अधिकार आहे, तो घेता येते, बरं ठीक आहे. तर त्याची जे तुम्ही काही इन कॅमेरा समजा पंचनामा केलेला आहे त्याचं प्रूफ आम्हाला काही दिलेलं नाही सर. ते तुम्हाला मिळून जाईल मिळून जाईल एवढे शब्द वापरून आमची बोळवण केली. पण ते केल्यानंतर ती डेड बॉडी आणल्यानंतर तिथं पंचनाम्याला ही साक्षी जी आहे त्याच्यामध्ये आमचा मुलगा होता. आम्ही म्हणलं काय पुरावे पुरावे काही काही नोट्स वगैरे काय चिठ्ठी काहीच नाही म्हणे.
ते म्हणजे काही चिठ्ठी वगैरे काहीच नव्हती.
पण योगायोग असा तो मुलगा आमचा डॉक्टर आहे, तर त्याने हे करताना असं हात हे ते पाहिल्यानंतर मूठ अशी होती.
बघितलं
ती जर कदाचित अशी असती त्यांच्या पाण्यात आली असती तर आमचा असा हे आहे की त्यांनी ती सुद्धा पुसली असती. पण ती मूठ अशी होती आणि ज्यावेळेस अशी त्यानं मूठ केली त्यावेळेस इथं दिसलं तर ती सुसाईड नोट्स आहे की माझ्या मृत्यूला कारण आणि त्या दोन अधिकाऱ्याचा त्याच्यावर उल्लेख की जे आज मुख्य आरोपी आहेत ते अटक आहेत, त्याबद्दल काही जुमत नाही, पण त्यांना फाशी झाली पाहिजे ही एक आमची मागणी. आणि हे जे आता उल्लेख केलेले सह आरोपी आहेत या सह आरोपींची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना बडतर्फ केलं पाहिजे आणि कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि ह्या सगळ्या कामासाठी ही जी सिस्टम आहे दोन्ही इन्क्लूड आहे, म्हणजे सगळे शंभर टक्के कर्मचारी नाही, त्यातले जे जे उल्लेख आलेले आहे हे कर्मचारी या यंत्रणेमध्ये इन्क्लूड आहेत. यासाठी एस आय टी चौकशी करावी आणि एस आय टी चौकशी करत असताना I P S दर्जाचे किंवा माजी निवृत्त न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली करावी आणि त्या I P S दर्जाच्या असाव्यात, महिला असाव्यात आणि त्याच्या समितीमध्ये जे सदस्य असतील ते सगळे साताऱ्याच्या बाहेरचे असावेत. आणि दुसरी एक मागणी आहे की हा जो हे आहे समजा केस ते बीडला चाललेला आहे, साताऱ्याला आम्ही प्रत्येक वेळी हजर राहू शकत नाही, गरीब माणसं आहेत आम्ही आणि आम्हाला या सगळ्या सिस्टमचा आमची मुलगी बळी ठरलेली आहे.
गरीब माणसं.
तिचा तिनं जो केलेला संघर्ष हे सगळा पत्रव्यवहार आमच्याकडे आहे. तर या सिस्टममध्ये जर समजा काही सुधारणा झाली नाही, शिक्षा झाली नाही तर न्याय मिळणार नाही, अशा संपदा अनेक तयार होतील. आणि आज बीड जिल्ह्यातल्या बऱ्याचशा मुली बाहेर शिक्षणासाठी जायला घेऊन लागलेल्या आहेत, अशी परिस्थिती आहे. तुम्ही एक आता प्रशा शासनाचे प्रतिनिधी म्हणूनच आलेला आहात, तुम्ही विनंती करतो माननीय मुख्यमंत्री साहेबांना तुम्ही हे आमचं सगळं म्हणणं कानावर घालावं, आम्हाला एस आय टी चौकशी लावी, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा निकाल चालवावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, बस एवढंच आमचं.
एक तर भारतामध्ये डॉक्टरांची संख्या कमी आहे. गरिबीतून एखादं लेकरू एवढं शिक्षण शिकतंय. मी अगदी उल्हास पाटील मेडिकल कॉलेज जे आहे जळगावचं, तिथपासून सगळ्या माहिती घेतल्या. महाबळेश्वरला डिग्री केली मी. खूप चांगला रेकॉर्ड आहे, काही हे नाही. वाईट ह्याचं वाटतं की तुला तुम्ही कल्पना दिली असती तर आपल्याला काही करता आलं आपण सापडवू, आपण कुणाला फाशी होईल काय व्हायचं नाही, पण मनात ही खंत आहे आपला माणूस राहिला नाही.
हा, ते जर तिथल्या प्रशासनाने बाकीच्यांना कल्पना दिली असते किंवा आम्हाला दिली असते, आपण परत आणलं असतं किंवा काय, हा परत येणार नाही. हा, पण कमीत कमी पुढच्या अशा गोष्टीला आळा तर बसेल.
सर हा ठीक नाही नाही आपण शासन दरबारी आज काल माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर या चर्चा झाली, कारण मी मी या भागातला आहे, भूमिपुत्र आहे. जरी मुंबईत असेल तरी शेवटी आपल्या भागातील एक सुपुत्री जिला जीव गमवावा लागला ही खरी म्हणजे शोकांतिका आहे. त्यानिमित्त माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर चर्चा झाल्याच्यानंतर मी ज्या डिपार्टमेंटचा आज आयुष्यमान भारत समितीचा अध्यक्ष आहे, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये असल्यामुळं त्या वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असताना या विभागाची एक जबाबदारी लागते की आपण या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावा. यामध्ये दोन प्रकारच्या गोष्टी आहेत. एकतर पोलीस प्रशासन आपापल्या पद्धतीनं काम करत आहे. आरोपी निश्चित आज जे मुख्य दोन आरोपी ज्यांचं नाव संपदाने लिहून दिलं होतं ते आरोपी मुख्य दोन्ही अटकेत आहेत. या व्यतिरिक्त दुसरी बाजू की डिपार्टमेंटच्या वतीनं आहे त्या कुटुंबियांना वेगळ्या पद्धतीनं काय रिलॅक्सेशन देता येईल, पर्याय देता येत नाही. व्यक्ती गेली आहे त्याला पर्याय तर होऊच शकत नाही, परंतु आहे त्या व्यक्तींना जपण्यासाठी काय जे करता येईल ह्या प्रमुख उद्देशाने मी आज इथं आज आलो आहे. कुटुंबियांशी संवाद केल्याच्यानंतर त्यांची आज मागणी आहे की एस आय टीद्वारे या प्रकरणाची चौकशी करावी आणि जे कोणी उर्वरित आरोपी असतील त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे आणि या व्यतिरिक्त फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालावा. मुळामध्ये सुरुवातीला तपास होईल आणि त्यानंतर फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालेल. आज शासनाचा प्रतिनिधी म्हणून संबंधित विभाग आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशानुसार या कुटुंबियाची भेट घेऊन आज त्यांचं लेखी निवेदन मी स्वीकारलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांची उद्या माझी भेट आहे, त्या संदर्भात हे करून माननीय मुख्यमंत्र्यांना या प्रकरणाचं गांभीर्य पूर्ण लक्षात आणून कुटुंबियांच्या भावना त्या अनुषंगाने योग्य ती कारवाई करण्याच्या संदर्भात मी निवेदन करणार आहे. हे बघा, या प्रकरणामध्ये त्यांनी दुसरी वर्डिंग केली की माझी लहानी बहीण. जनरली एखाद्या बहिणीचे कोणी जर समजा कातील असतील किंवा खुनी असतील यांना सोडण्याचं कुठलं कारण नाही. आणि मी भूमिपुत्र या नात्याने काल ह्याही विषयाशी त्यांच्याशी संवाद झाला होता. या प्रकरणामध्ये कुणी असेल तरी ते सोडतील असं मला वाटत नाही त्यांचा स्वभाव बघून. ती आग्रही भूमिका आहे. आज मी कौटुंबिक ह्यांची माहिती पूर्ण विचारली. तीन एकर शेती असलेले कुटुंब, या कुटुंबातील एकमेव करती उपजीविका मिळेल आणि आपलं कुटुंब कुठेतरी सुधारेल या दृष्टिकोनातून कुटुंबियांनी बघितलेला एक आशेचा आधार आज संपला आहे.
त्या अनुषंगाने दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करणे, पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. त्यामध्ये कुटुंबियांनी जी एस आय टीची मागणी केली, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आग्रह करणे की एस आय टी त्याची नेमणूक करावी, ही माझी प्रामुख्याने मागणी असेल की एस आय टी नेमणूक झाल्याच्यानंतर त्या पद्धतीनं <clears throat> त्यांचं मत आहे की I P S दर्जाची, माझी मागणी त्यापूर्वी असेल किंवा आणखीन महिला I P S अधिकारी कोणी नियुक्त करता येईल का, ह्या पद्धतीने आपण हे करूयात. <clears throat> आणि पुढच्या या पूर्ण प्रक्रियेवरती माझं लक्ष असणं निश्चित आहे.